निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Rahuri येथील वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांत्वनपर त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. या दरम्यान गुन्हेगारांना शासन होण्यासाठी जलदगती न्यायालयात खटला चालवणार असल्याचं सुतोवाच यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व मनीषा आढाव यांची झालेली हत्या ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. पोलिसांची कारवाई योग्य दिशेने चालू आहे. गुन्हेगारांचं बळ वाढू नये, गुन्हेगारांना कडक शासन व्हावं व जलदगती न्यायालयात हा खटला चालवण्याबाबतीत पोलिसांना विशेष अशा सूचना देण्यात आल्या असल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं आहे. यावेळी मंत्री विखे पाटील यांनी ॲडव्होकेट आढाव कुटुंबियांची त्यांची मानोरीत जाऊन भेट घेतली आहे. त्यावेळी ते प्रसार माध्यमांशी बोलत होते.
माहिती ज्या लोकांकडून हे कृत्य करण्यात आलेलं आहे. स्वाभाविक आता अशा पद्धतीने गुन्हेगारी गुन्हेगारीचं बळ वाढू नये त्यासाठी आता कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. या घटनेमधले पाचही आरोपी आता सापडलेले आहेत, पकडलेले आहेत. याच्यातला एक आरोपी सराईत गुन्हेगार आहे, म्हणजे तीनशे दोनच्या च्या संदर्भात मागच्या दोन प्रकरणामध्ये त्याला तो निर्दोष सुटलेला आहे. हे सगळे जास्त आश्चर्यकारक आहे. आता कसा निर्दोष सुटला, काय झालं त्यावेळेच्या, कारण दोन हजार बाराचे वगैरे प्रकरण आहेत संगमनेर तालुक्यातील, ते आता त्याची फेर चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण झालेला प्रकार दुर्दैव होता आणि निश्चितपणे कडक कारवाई करण्याच्याबद्दल किंवा आवश्यक त्या ठिकाणी विशेष सरकारी वकील देण्याबद्दलही आता आणि किंवा फास्ट ट्रॅक जलदगती न्यायालयापुढं हे प्रकरण घेऊन जाण्याबद्दलही आम्ही आता कारवाई करतो. तपास यंत्रणा काम करते तर करू द्यावं त्याचं. मला वाटतं जे काही वस्तुस्थिती आपोआप समोर येईल. आता दोन तीन दिवस या घटनेला आहे, शेवटी आज सगळे आरोपी सापडले. न्यायालयापुढे आरोपींना उभा करताना आम्ही माफीचे साक्षीदार होतो, हे आरोपींनी लगेच म्हणजे पण त्यात तरी कबूल जावं कबुलात दिलेली आहे की आम्ही कृत्य केलं म्हणून. मला वाटतं एकदा यंत्रणेला त्याची चौकशी होऊ दे, मग मला वाटतं सत्य बाहेर येईल.
माध्यमांशी बोलताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, यातील पाचही आरोपींना राहुरी पोलिसांनी अटक केलेली आहे. त्या आरोपींनी न्यायालयात गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. माफीचा साक्षीदार होण्याची देखील एकाने तयारी दर्शवली आहे. तपास यंत्रणा योग्य पद्धतीनं काम करत आहेत. त्यातून सत्य काय ते बाहेर नक्कीच येईल. सरकारी वकील देण्याबाबत व जलदगती न्यायालयात खटला चालवण्याबाबत योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. एक आरोपी हा सराईत गुन्हेगार असून या आधीच्या दोन गंभीर गुन्ह्यात तो निर्दोष सुटलाच कसा, याबाबत देखील फेर चौकशी करण्याचे आदेश यावेळी महसूल मंत्री विखे पाटील यांनी दिलेले आहेत. गुन्हेगारांचे बळ कुठल्याही परिस्थितीत वाढणार नाही याबाबतच्या सूचना देखील पोलिसांना देण्यात आलेल्या आहेत. Rajsatta News bureau, Rahuri.